नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि याचसोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात येणार आहे. याविषयीची अधिकृत घोषणा आता शासनामार्फत करण्यात आली आहे. बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता देशातील साडेनऊ करोड लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वीस हजार करोड रुपये जमा करण्यात येणार आहे. हे पैसे शेतकऱ्यांना पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम महाराष्ट्र येथून जमा करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, याच दिवशी राज्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता देखील जमा होऊ शकतो. म्हणजे शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे दोन्ही मिळून चार हजार रुपये एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती आता समोर येत आहे. परंतु मित्रांनो, पी एम किसानच्या अठराव्या हप्त्यासारखी नमोचा पाचवा हप्ता जमा होण्यासंबंधीची अधिकृत घोषणा आतापर्यंत कुठेही करण्यात आली नाही. ज्या वेळेस याबाबत अधिकृत घोषणा करण्यात येईल तेव्हा सर्वात आधी आपल्या या चॅनल मार्फत माहिती देण्यात येईल. त्यासाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.